दिव्यांग व्यक्तींना सन्मानाने जगण्याचा मार्ग. आमदार रघुवंशींच्या आमदार निधीतून तीस ते चाळीस दिव्यांग बांधवांना ई बाईकचे वाटप. दीपक गोसावी. समाजामध्ये दिव्यांग व्यक्तींना समान संधी उपलब्ध करून देणे आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणणे ही फक्त शासनाचीच नाही, तर समाजातील प्रत्येक घटकाची जबाबदारी आहे. याच भावनेतून शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी त्यांच्या आमदार निधीतून दिव्यांग बांधवांना मदतीचा हात दिला आहे. नंदुरबार नगर परिषदेत आयोजित एका विशेष कार्यक्रमात आमदार रघुवंशी यांच्या हस्ते सुमारे तीस ते चाळीस दिव्यांग व्यक्तींना तीन चाकी इलेक्ट्रिक चार्जेबल सायकलींचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्षा रत्ना रघुवंशी यांचीही विशेष उपस्थिती होती. शासनाच्या नियमांनुसार ऐंशी टक्के पेक्षा जास्त अपंगत्व असलेल्या व्यक्तींनाच अशा सायकलींचा लाभ मिळतो. मात्र आमदार रघुवंशी यांनी शासकीय योजनेतून वंचित राहिलेल्या सत्तर टक्के ते ऐंशी टक्के अपंगत्व असलेल्या दिव्यांगांनाही मदत करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. या निर्णयामुळे अनेक गरजू व्यक्तींना स्वतःच्या पायावर उभे राहून स्वावलंबी बनण्यास मोठी मदत होणार आहे. यावेळी बोलताना आमदार रघुवंशी म्हणाले की, दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण नेहमीच कटिबद्ध आहोत. त्यांच्या या निर्णयाचे समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे, कारण यामुळे दिव्यांग बांधवांना आत्मनिर्भर बनण्याचा आणि सन्मानाने जगण्याचा मार्ग मिळाला आहे. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी आणि मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.